नांदणी गावातून महादेवी नावाची हत्तीण गावाबाहेर नेण्यात आली. गावकऱ्यांसाठी ती फक्त प्राणी नव्हती, ती एक भावना होती. भावना दुखावल्या आणि त्याच भावनांनी पेटवलं सिम पोर्टिंगचं आंदोलन. सुरुवात एका गावातून झाली, पण आता संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात लोक जिओवरून दुसऱ्या नेटवर्कवर शिफ्ट होत आहेत. लोकांकडे 10 ते 10 महिन्यांचा बॅलन्स असूनही पोर्ट करतायत. एक जिओचा 7 वर्षांचा युजर सुद्धा म्हणतोय, भावना मोठी, सेवा नाही तर सिम पण नाही. जिओकडे सध्या 40 कोटींपेक्षा जास्त ग्राहक आहेत. त्यातल्या 1 लाख लोकांनी पोर्ट केलं तरी तो फक्त 0.25 दशसहस्रांश टक्के होतो. अर्थात आर्थिक दृष्टिकोनातून मोठा धक्का अजून बसलेला नाही. पण इथे मुद्दा पैशाचा नाही, मुद्दा आहे प्रतिष्ठेचा आणि विश्वासाचा. मग प्रश्न पडतो की याने अंबानीला फरक पडतो की नाही? हो, फरक पडतो वजा. कारण ब्रँड चालतो ग्राहकाच्या भरोशावर. लोक जर भावनांवरून कंपनीपासून दूर जात असतील तर ती कंपनीसाठी चेतावणी असते. एका जिल्ह्याने सुरुवात केली आहे, उद्या राज्य, मग देश. तुमचं मत काय? ग्राहकाचं नातं फक्त नेटवर्कशी असतं का की भावनांशीही? कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथं बोललं जातं मुद्द्याचं, ते पण मनापासून.